Recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय उपयुक्त अशा 25 टिप्स आज आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, काळ्या जिऱ्याचे तेलाने मसाज केल्यास हाडे मजबूत होतात. टीप क्रमांक 2, जर तुम्हाला वारंवार उचकी लागत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या. 3, 1 ग्लास दुधात 1 चमचा गाईचं तूप आणि खडीसाखर मिसळून पिल्याने शारीरिक दुर्बलता कमी होते. 4, बऱ्याच स्त्रिया पायात चांदीचे पैंजण घालतात, त्यामुळे हाडे मजबूत राहतात आणि पायांचे दुखणेही नाहीसे होते.
5. वेदनाशिवाय चामखीळ काढून टाकण्याचा सोपा मार्ग म्हणजे थोडासा बेकिंग सोडा, चुना, थोडेसे पाणी मिसळून रात्री 2 दिवस सतत चामखिळांवर लावल्याने चामखीळ कोणत्याही वेदनाशिवाय गळून पडतात. टीप क्रमांक 6, कपाळाला बर्फाचा शेक दिल्यामुळे डोकेदुखी काही प्रमाणात कमी होऊ शकते. वेखंड, सुंठ आणि दालचिनीची पेस्ट करून ती कपाळावर लावल्याने डोकेदुखीमध्ये आराम पडतो. 7. दुपारच्या जेवणानंतर एक लहान ग्लास कोमट पाणी प्या. अन्न पटकन पचते आणि जडपणा राहत नाही. सर्दी वाटत असेल तर कांदा कापून खोलीत ठेवा. हवा स्वच्छ होते, नाक बंद होणे कमी होते. आठवड्यातून एकदा कोणतंही पिकलेलं फळ रिकाम्या पोटी खा, नैसर्गिक डिटॉक्स होतो. 9. दररोज 2 मिनिटं डोळे बंद करून शांत बसा. नर्व शांत होतात आणि ताण कमी होतो. 10. रात्री झोपण्याआधी 1 कप गरम दुधात 1 चमचा हळद टाकून पिल्याने शरीरातील सूज कमी होते आणि झोप सुधारते. 11. वजन कमी करायचे असेल तर भात कमी आणि भाज्या जास्त ठेवा. छोटा बदल असला तरी वजनावर मोठा परिणाम होतो. 12. रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्याने ओठांचा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. 13. सकाळी उठल्याबरोबर 1 ग्लास मेथीचे पाणी प्यायल्याने साखर, लठ्ठपणा आणि पोटाच्या समस्येपासून आराम मिळतो. 14. दररोज जेवणानंतर गूळ खाल्ल्याने पोट थंड राहते आणि गॅस तयार होण्यास प्रतिबंध होतो. 15. पोटात दुखत असल्यास तूप, गूळ आणि आलं हा उत्तम उपाय आहे. यामुळे पोटदुखी त्वरित थांबते. 16. हिंगाच्या डब्यात 2 ते 3 तांदळाचे दाणे घाला. तांदूळ ओलावा शोषून घेते, हिंग कडक होत नाही. 17. शेंगदाणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. 18. शरीरावर गाठ असल्यास आंबे हळदीच्या लेपाने ती बसते. लचकणे, मुरगळणे, सुजणे यावर आंबे हळदीचा लेप लावल्यास वेदना कमी होतात. कोणत्याही कारणाने दुखापत होऊन रक्त साकळले असल्यास आंबे हळद उगाळून लावावी. आंबे हळद आणि साय चेहऱ्यावर लावल्यास त्वचेचा रंग उजळतो. 19. जर तुमचे हातपाय थरथर कापत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी 2 लवंगा पाण्यासोबत चावून खावे. यामुळे हात आणि पायांचे थरथरणे थांबते. 20. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येने त्रास होत असेल तर अंजीर रात्री भिजवून सकाळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. 21. सकाळी कडुलिंबाची 3 ते 4 पाने चघळल्याने चेहऱ्यावरील फोड, पिंपल्स, डाग यासारख्या समस्या दूर होतात.
22. 1 चमचा आल्याचा रस अर्धा चमचा देशी तुपात मिसळून रोज सकाळ संध्याकाळ प्यायल्याने कंबरदुखी दूर होते. 23. रोज 10 ग्लास पाणी प्या, यामुळे चेहऱ्याचा आजार कधीच जवळ येणार नाहीत. 24. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक हवी असेल तर अननसाचा गर लावा, यामुळे त्वचेचा निस्तेजपणा कमी होऊन चेहरा अधिक तेजस्वी दिसतो. 25. शरीरावर खाज होत असेल तर नारळाच्या तेलात कापूर मिसळून लावा, यामुळे खाज लगेच थांबते.